रसिक मित्र हो, नमस्कार. रोजच्या प्रमाणे आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर लेखक माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ कादंबरीचा चौथा भाग आपणासमोर अभिवाचन करण्यासाठी मी Amitkumar Shelar आपणासमोर उपस्थित आहे. पण तत्पूर्वी आपण आज पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा Amitkumar Shelar channel जरूर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. ज्यांना या कथा ऐकण्याची आवड आहे त्यांच्यापर्यंत ही कथा पोचवा, शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंट्सही करा. आणि हो, माननीय श्री जयवंत भिसे सरांनी ही जी कादंबरी लिहिलेली आहे ते आपल्या लक्षात आलंच असेल. ती मागच्या काळातील आहे. त्यातील घटना, पात्र त्यावेळेला उद्देशून केलेले आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखनशैलीला आपला हात घालणार आहे, त्याच्या साथीला लेखन करणारे जयवंत भिसे सरांची ही कादंबरी मी आपल्यासाठी दररोज, म्हणजे आपण आवडीनं ऐकता आहात, कमेंट्स करत आहात म्हणून दररोज ही कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. तरी आपणही त्याला रोज ऐका आणि कमेंट्स द्या. तर ऐकूया जयवंत शंकर भिसे सरांची कादंबरी जातपीळ भाग चौथा. फोडजाईचा माळ ओलांडून बैलगाडी देगावच्या वेशीत आली. माळ सोडला की दाट झाडे लागली. त्या पाणथळ शिवारात कुठं जोंधळा, हरभरा तर कुठं बागायती पिकं हिरवीगार दिसत होती. कोबी, वांगी, दोडका, मिरची अगदी भरात होती. घोड्यांच्या टापाचा आवाज, बैलांच्या गळ्यातील घुंगरं, गाडीचा खडखडाट पळत एकमेकात मिसळला होता. त्या आवाजानं मोर लांडोरी पाहत होते. खारुट्यांनी झाडाचं शेंड गाठलं. बुरुळक्या थव्यानं उडत होत्या. खोकड्याने डोंगर गाठलं तर सस बेळात दडून बसलं. नेवर्तीनं बैलाची व्यसन धरली होती. शेजारी सकू बसली होती. मागं आबासाहेब पाय सोडून बसलं होतं. जवळच सांबाची पालीची काठी होती. सामानाचं गटुडं होतं. सांबा गोढ्यावर बसून दौडत होता. फरलांग दोन फरलांग पुढं जात होता आणि पुन्हा धूळ उडवत फिरत होता. घोडा तो अगदी आयटबाज दिसत होते <laughs> आणि आबा बी अगदी खुशीत होते. बैलगाडी गावात शिरली. संभानं घोड्याची गती कमी केली. झोपलेली कुत्री खडबडून उठत होती. लांब जाऊन भुकत होती. दारात उभं राहून आया बाया बघू लागल्या. गडी माणसं अंदाज घ्यायला लागली.
पाहुणी कुठली ह्या नजरेनं ती बघू लागली. काही आबांना ओळखत होती, त्याने राम राम घातला. 4-2 शिंबडी पोर नाक वडत गोड्यामागं पळत होती. वळसा घेऊन बैलगाडी चावडीकडे वळली. चावडी पुढूनच मालनच्या वाड्याकडे रस्ता गेला होता. चावडी बाळू पाटलाच्या आडीत होती. चावडी मोर पार होता. कडुलिंबाचं आणि पिंपरणीचं मोठं झाड होतं. त्या सावलीत 10-20 माणसं बसली होती. कोण पत्त्या कुटीत होतं, कोण आडवी झालेली, काय आडदांड पोरं दगड गोट्या उचलून ताकद आजमावत होती. तिथं 7-8 दगडी गोल होतं. सहज उचलण्या येण्यापासून ते कावळ्यात बसणार नाही अशा आकाराची उतरण होती. बैलांच्या घोंगरांनी आणि गोड्यांच्या टापांनी तिथल्या माणसाने कान टवकारलं. त्या दिशेला माना वळावल्या. आडवी झालेली उठून बसली. कोण पाहुणी याचा आदमाज घेऊ लागले. त्यात बाळू पाटलाचा धाकटा भाऊ सरजा पाटील पण होता. त्यानं आबांना वळखलं. एका आडदांड पैलवानाच्या कानात काहीतरी बोलला. तशी तशी सगळी हसली. तो आडदांड पैलवान उठला. तो धिप्पाड होता. मस्तवाल रेड्यावानी डुलतच समोर आला आणि वाटत मधीच उभा राहिला वाट अडवून. नेवर्तीनं बैलाची व्यसन वडून धरली. कासरं वडलं. गाडी थांबली. सकूच्या कपाळाला आटी पडली. आबासाहेब खाली उतरलं. सांबाचं गोढ जाग्यावरच पाय आपटत उभं राहिलं. हे बुजगावण्या, कुठं खेळ आहे तुमचा? त्यानं नेवर्तीला आवाज चढवून विचारलं. खेळ कसला कसला खेळ? नेवरती गडबाडला. अरे तमासगीर ना तुम्ही? तो हिनवल्यागत बोलला. तशी पारावरची माणसं फिदी फिदी हसली. सकू चिडली, पण ठसक्यात म्हणली, होय तमासगीरच आहे आम्ही. पर तमाशा कुणाच्या विचारला नाहीस? पर तमाशा कुणाचा आहे विचारला नाहीस? कोणाचा? तो आडदाड बोलून गेला. पायात चाळ बांधून नाचणार न्या तुझ्या आई बहिणीचा आहे. तमासगिराच्या लेकरा, कसा रे इसर पाडला तुला? हे ऐकून आबा सांबा नेवर्तीच्या चेहऱ्यावर हसू फुटलं. भोवतीची माणसं पण दबकी हसली. तसा तो आडदांड पहिलवान टराकला. त्याचं बोलणं त्याला चांगलंच झोपलं. तिचं बोलणं त्याला चांगलंच झोंबलं. दीड दमडीची चाकरी करून लय तोंड सुटलंय तुझं, पण मी कोण आहे हे कळलं म्हणजे पाताळ वल्ल करशील.
भोवती जोराचं हसू पिकलं. बरी जिरवली म्हणून कुणीतरी टाळी दिली. सखूचं डोळं भरलं. तिनं मान खाली घातली. नेवरतीचा चेहरा पाडला. तसा सांबा चिडला. तो गोड्यावरनं खाली उतरला. आबा संतापलं. त्यांनी चौथडून विचारलं, ए कोण लागून गेलास रे तू? मागापासनं भुकतोयास. अरे सौताला काय वाघ बीग समजतोस का काय? माणसात कुजबूज झाली. पैलवान काय बोलतोय इकडं कान लागलं. मला नामा पैलवान म्हणत्यात. मी स्वतःला वाघ समजत नाही तर वाघच आहे मी. ह्या खोऱ्यात मला जोड नाही. तुमच्या गावात आहे का एखादा पैलवान? का सगळे हिजडच आहे ती? एवढं बोलून त्यानं मोठ्या गुरमीत मांडीवर शड्डू ठोकला. तिथं जमलेली पुन्हा हसायला लागली. काही मुद्दाम मोठ्यानं हसायला लागली. सरजा पाटलानं नामा पैलवानाची पाठ थोपाटली आणि आबांच्याकडे कशी जिरावली ह्या नजरेनं बघायला लागला. आबांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. संभा पुढं आला. आबांच्या हातात लगाम दिली. मजबूत पावलं टाकत नामा पैलवाना पुढं त्यो उभा राहिला. आबा नुसतंच बघत होतं. संभाच्या मनात काय आहे काहीच कळत नव्हतं. मनाला हुरहुर लागली. नेवरती सकू पण बघत होती. पैलवान, आज पत्तूर तुला जोड नाही मिळाला, पण आज भेटलाय बघ. चल काढ कापड, मला तुझ्या संग कुस्ती खेळायची आहे. डोळ्यात जरब होती. संभाच्या अचानक आव्हानानं नामा पैलवान गोंधळला, पण लगेच सावरला. आव्हान देणाऱ्या त्या पोराचा त्याला राग आला आणि त्याचा अहंकार दुखावला. आता ह्या ज्या हाडांचा बुकनाच करतो असं त्यानं मनात पक्क ठरवलं. त्या झिटीतच त्यानं कापडं काढली. संभानं पण कापडं काढली. त्या चावडीमुरं दोघं लंगोटवार उभी होती. भोवती माणसं गोळा व्हायला लागली. कुस्तीची वार्ता वावटळासारखी गावात पसरली. जो तो चावडीकडं धावत होता. नेवरती सखू गोंधळून गेली. आबा पण गांगारले. कुस्तीचं आव्हान ऐकून संभा कुस्तीचं आव्हान करून संभा चुकला असंच त्यांना वाटत होतं. त्यानं लय घाई केली. नाम्या पैलवान हत्तीच्या बळाचा आहे. तो नामांकित पैलवान आहे. त्यानं कित्येक फड गाजावले ती. सगळं डावपेच त्याला ठाव आहेत. उंदरा मांजराच्या ताकदीची ही झुंज. सलामीलाच हे घडाय नको होतं. अजून पुलाखालनं बरंच पाणी जायचं आहे.
हत्यार घेऊन सांबा भारी पडलं, पण कुस्तीत नाम्यावर चढ होईल. सांबाला रोखलं पाहिजे. आबा त्याच्या कानापाशी आलं. सांबा, ए सांबा, अरे कशाला घाई करतोस, माघार घे. आबा, आबा आता कुस्ती ठरली. मी भांडणाचं वळण देतो, तू काठी घे, सगळं पारडं फिरवू. काठी नाही आबा, आता कुस्तीच. सांबा, अरे माझा ऐक, अरे तो मस्तावाला हत्ती आहे, मोठ्या बाळाचा आहे. आबा, खंडोबावर माझा विश्वास आहे. एवढं बोलून तो आबांच्या पाया पडला. त्यांना आता काहीच करता येत नव्हतं. मोठा बाका प्रसंग होता. सरजा पाटलानं छाती फुगवून आबाकडं बघितलं आणि मोठ्यानं नामा पैलवानाला म्हणला, पैलवान, पाहुणा सरकारी दवाखान्यात गेला पाहिजे. त्याच्या बोलाचा मान राखल्यावानी त्यानं जोराचा शड्डू मारला. सांबानं पण शड्डू मारला. आबाचं अंग उगीच थरथरायला लागलं. चेहरा घामानं भिजला. काय योजलं आणि काय घडलं सारच फिसकाटलं. भीतीनं त्यांचं मन पोखारलं. नेवरती सकू पुरती घाबरली. कुस्तीची वार्ता वावटळीगत गावभर पसरली. गाव चावडीकडे धावला आणि जत्रा ना जत्रा ना सणवार तरी कुस्ती झोपली. त्याच वेळी मालन माई धनदौलतीला ठोकरून आबृतीसाठी इज्जतीनं मरायला खंबीर झाल्या होत्या. त्यांनी कन्हेरीच्या मुळ्या पाट्यावर चेचल्या होत्या. त्या पिळून तांब्याभर रस काढला, पाटा उभा केला. माईनी जो जहरी रसाचा तांब्या देवाऱ्या पुढे ठेवला. देवाऱ्यात तांब्या पितळचं देवाचं टाक वटारलेल्या डोळ्यानं बघत होतं. माईंनी हात जोडलं, डोळं गच्च भरलं होतं. भैरवनाथा, बाकमल्ला कुलदेवता ज्योतिबाराया आणि मूळ पुरुषा, आजचा दिवस आम्हा सासू सुनाचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासनं तुमची बी दिवाबत्ती बंद होईल. हा माझा वाडा पोरका झाला. आज पातूर तुम्ही लय तुम्हा मोर लय हात जोडलं, लय माथा टेकलं, टाहो फोडला. तुम्ही काय दिलं? तुम्हाला कधी माझा पाझर फुटलाय का? हं? तुमचं सतपण तरी खरं आहे का? जाऊ द्या, आता तर थोड्या घडीचाच अवधी आहे. आमचं मरण तर ठरलं आहे. आज तो तांब्या आम्हाला सगळ्या यातनातनं मुक्ती देणार आहे. तवा तवा तुमच्या दिवाबत्तीची काळजी आता तुम्हीच घ्यायची.
त्या देवावर रागावल्या होत्या, तरी हात जोडलं होतं. वाडवडिलांची दैवत जाता जाता त्यांचा तिटकारा नको म्हणून त्या नम्र वागल्या, मन शांत ठेवलं. आता त्यांच्या मनात कसला लोभ नव्हता, कसली भीती नव्हती. आणि ती वार्ता धडकली. शिरगावची गाडी आली या, आबा आली ती. चवडी मोर त्यांची गाडी अडवली. तिथं कुस्ती लागली या, पण कुणा संग ती काही कळलं नाही. आबा संघ की दादा संघ? नाम्याबर कुस्ती म्हणजे नुसती जमिनीला पाट लावून चित होणं नाही. त्या वैऱ्यांशी कुस्ती म्हणजे नक्कीच मरण. मालनच्या जीवाचा थरकाप झाला, दरदरून घाम फुटला. सौताच्या मरणाची पण इतकी भीती वाटली नव्हती तिला, इतकी ती घाबरली. ती चावडीकडे धावली. माय पण तिच्या मागं धापा टाकत पळत होत्या. त्याने बघितलं तिथं सारा गाव जमला होता. वाट काढत त्या गर्दीत घुसल्या. त्या दोघांची बराच वेळ झटापट झाली. दोघं पण धापा टाकत होती शर्यतीच्या बैलावानी. नामू पैलवानाच्या पकडीत संभा गावत नव्हता म्हणून नाम्या चिडला होता. नाम्या ताकदीनं भारी होता, पण सांबा लय चपळ होता. अव गढीभरातच नाम्या त्याचा बुकना करील असंच साऱ्यांना वाटत होतं, पण ती झुंज लांबत होती. दोघांची नजरानजर झाली. संभाची भेदक आणि आक्रमक नजर बघून नामू पैलवान क्षणभर गांगारला. त्यात रेंगाळलेली कुस्ती बघून सरजा पाटील वैतागला होता. तो चिडून म्हणाला, नाम्या अरे काय झालंय तुला? अरे त्याच्या हाडाचा बोकना कर के बोकना. तशी नाम्या पैलवानाची नजर सरजा पाटलाकडे वळली आणि त्या क्षणी संभानं नामूच्या जांगात हात घातला, घापकन उचाला, खांद्यावर घेतला, सारी ताकद एकवटून दोन्ही हातावर प्याला, घरादिशी वाळला, आजूका अंदाज घेतला आणि फेकला. अहो भल्या मोठ्या दगड गोटीवर काड आवाज झाला. नामू पैलवान मोठ्यानं वराडला, किचाळला, त्याच्या पाठीचा कणाच मोडला. हातपाय वाकडं तिकडं करू लागला. गाडीखाली गावलेला कुत्र्यासारखा वळवळत होता. ती बघून कितीकांच्या अंगावर काटा आला. बघणारी माणसं आवाक झाली. विपरीत घडल्यासारखी कितीकांना घाम फुटला. कोणी आरडाय लागलं, वरडाय लागलं, सगळा कालवा उसळला. सरजा पाटील, सरजा पाटील हबाकला. आबासाहेबांच्या डोळ्यात खुशीचा अश्रू भरले. हो, त्यांची छाती फुगली. पिकल्या मिशांना पीळ त्यांनी दिला. आबा आबा सरजा पाटला जवळ आला. मोठ्या ठसक्यात म्हणलं, सर्जा, त्याला सरकारी दवाखान्यात पळव. हा, पळव पळव, सरकारी दवाखान्यात पळव. नेवर्तीनं सांबाला मिठी मारली. सखूला आनंद झाला. तिचं डोळं भरलं. तिला जिवारी बोलणाऱ्याचा वाचपा निघाला होता. तिथल्या तिथं मालन बघत होती. तिच्या चेहऱ्यावर खुशी मावत नव्हती. सांबाकडे बोट करून सखूला विचारलं, सखू, तो कोण आहे? सांबा. सांबा? हा सांबा, आपला सांबा. आपला सांबा? ह्या कल्पनेनंच ती सुखावली. तिचा चेहरा आणखी आनंदून गेला. माई तिथंच होत्या. त्या सांबाला कौतुकानं बघत होत्या. त्यांनी नाम्या पैलवानाची केलेली दशा बघितली होती. आपल्या तानाजीला मारणाऱ्याचं त्यानं कंबारडं मोडलंय. कित्येक दिवसांची जखम नुसती नुसती भळभळत होती. आज आज कुणीतरी तिच्यावर मलम लावलाय. ह्या गावात असं पहिल्यांदाच घडतंय. आबा सांबाला घेऊन त्यांच्याजवळ आलं. आबांच्या चेहऱ्यावर आता कसलीच काळजी दिसत नव्हती. माई, मालन, ह्यो सांबा डान्या वाघ आहे, डान्या वाघ. <laughs> आजची रात्र शेवटची होती. विषाचा तांब्या अजून रिकामा होणार होता. हा आला आणि आयुष्याची दोरी वाढली. दोघी भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होत्या. आबा शिरगावला आलं निश्चित मनानं, निश्चिंत मनानं. आबा शिरगावला आलं निश्चिंत मनानं. त्यांना आता मालनची काळजी वाटत नव्हती. तिच्या भयमुक्त डोळ्यात स्पष्ट स्पष्ट त्यांना जाणवलं होतं. कित्येक दिवसांची तगमग आता थांबली होती. कित्येक दिवस तिच्या काळजीनं झोप लागत नव्हती. ज्या नामू पैलवानाच्या जीवावर बाळू पाटील उड्या मारत होता आणि त्याची आळी गावावर दहशत बसवत होती, त्या नामू पैलवानाला सांबानं जन्माचा लोळा केलाय. त्याची सगळी आळी हादारली, दुखावली या. तसा निम्मा गाव पण सुखावला. त्याच्या आडदांडपणामुळं सगळी तारासली होती. तसा सांबा कावळ्या वयाचा. नामू पैलवाना पुढं लय लहान वाटत होता. त्यानं कपडे काढली तेव्हा त्याला अडवला होता. त्यानं ऐकलं नाही, पण आपणच हादरलो. अंगाला कापरं भरलं, हात्यात हत्यार असलं म्हणजे त्यो हजाराला भारी पडल ह्याची खात्री होती. पण नावाजलेल्या पैलवानासंग कुस्ती.
म्हणजे आपल्यालाच धडकी भरली होती. त्यात ती कुस्ती फडातली नव्हती, एकमेकाला संपवायची होती, जगण्याची मरण्याची होती. नामू पैलवाना पुढं तो उभा राहिला तेव्हा त्याची नसन नस फुगली होती, छाती रुंदावली होती, गर्दन फुलली होती. त्याच्या भेदक नजरेत जरब होती, प्रत्येक हालचाल सावध होती. क्षणभरच नाम्या गाफील दिसला आणि त्या क्षणातच सांबानं डाव साधला. हत्तीवाने धूड सांबानं दोन्ही हातावर पेललं तवा गाव हादरला. असं कधी घडलं नव्हतं आणि कधी घडणार बी नव्हतं. कधी कुणाच्या ध्यानीमनी पण आलं नव्हतं. नाम्या म्हणजे आजोड, हा फाट ताकदीचा, त्याच्यासारखा त्योच. बेरकी माणसं म्हणायची, स्वर्गातला यमदेव सुद्धा ह्याला घाबरून पळेल. अशा नाम्याबरोबर सांबानं जबरी झुंज दिली. ती झुंज साऱ्या द्या गावानं बघितली. गाव थक्क झाला. अव नुकतंच मिसरूड फुटलेला सांबा त्यांना आचाट ताकदीचा वाटला. सांबा नामाचं वादळ गोंगावायला लागलं. घराघरात घराघरात सांबा एवढंच नाव घुमत होतं. सरजा पाटलानं धसका घेतलाय. बाळू पाटील त्या दिवशी गावात नव्हता, पण त्यो बी आता चिडला असेल. सापाच्या शिपटीवरच सांबानं घाव घातला. त्यो त्यो लय कारस्थानी आहे, गप बसणार नाही, पेटून उठल. देगावात घडलेलं सारं ऐकून पुतळाबाई सुखावल्या. आता माझ्या लेकीला भ्या नाही, लय काळजी वाटत होती तिची. तुम्ही धीरानं धीरानं तोडगा काढला बघा. हे बेत झालं, खरं की बेत झालं. पण तुम्ही नेमका सांबालाच कसा हेरला? आबा हसलं आणि म्हणलं, <laughs> सांगेन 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 कधीतरी. शिरगावच्या वाड्यापरास देगावचा वाडा मोठा होता, देखना होता. वाड्याभोवती दगडी भिंत होती. दोन पुरुष उंचीची भिंती पल्याड चिंच पिपळाची म्हातारी थोराड झाडं होती. ती अफाट विस्तारली होती. त्यांच्या विस्तारानं वाडा झाकला होता. समोर मोठा कमानी दरवाजा होता. आंबारीसह हत्ती सहज आत येईल असा वाड्याचा ह्योच प्रवेश दरवाजा. दरवाजातून आत आलं की मधोमध जुन्या दाटणीचा दुमजली मुख्य वाडा. माग पुढं बरीच मोकळी जागा. उजव्या बाजूला मूळ पुरुषांची पावलं कोरलेली होती. त्यावर सुबक दगडी छत होता. त्या मूळ पुरुषाच्या पावलाखालच्या पाषाणावर कोरलेली 1754 कुंभेरी युद्ध एवढीच अक्षरं पुसट दिसत होती. त्यांच्या इतिहासातील खुणा वाड्यापुरत्याच मर्यादित राहिल्या. काळ्या करण दगडाच्या ताशीव वाडा अजून पण मजबूत दिसत होता.
सुबक सागवान, तुळव्या, कोरीव खांब, नक्षीदार दरवाज, खिडक्या, त्या वाड्याचा देखूनपणा त्या खोऱ्यात मशहूर होता. पण तिथं आता करता पुरुष नव्हता. फक्त दोघीच विधवा सासू सुना होत्या. दुःखाच्या आणि भीतीच्या सावलीत कसाबसा दिस काढत होत्या. सांबा आला. भीतीनं काळवंडलेल्या वाड्याला आधार आला. कित्येक दिवसांची मरगळ संपली, पावलांची थरथर थांबली, बेचव अन्नाला चव आली. दुरावलेली दुरावलेली निद्रा आता पांघरून घालत होती. पहिल्यांदा वाटलं होतं संभा कुणीतरी नात्यातला असेल, जवळच्या नसला तरी लांबच्या का होईना नात्यातला असेल. त्याशिवाय का तो जीव धोक्यात घालून नाम्याबर झुंजला. पण आबाकडून कळलं आणि निराशाच झाली. सारा अंदाज चुकला. सांबा नात्यातला नाही आणि जातीतला पण नाही. सुतार, न्हावी, कुंभार ह्या गावातल्या बैत्या जातीतला सुद्धा नाही. तो मांगाच आहे, गावकोसा बाहेरचा. कुत्र्या मांजरा परस हलकी जात, ज्यांच्या नुसत्या स्पर्शाने विटाळ होतो त्या जातीतला. नाम्या पैलवानाचं कंबरडं मोडलं तेव्हा सुखावलेल्या त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मावळला. संभाविषयी वाटणारं कौतुक आटलं होतं. मनात तिटकरानं जागा घेतली. आबाच्या नजरेनं ते अचूक हेरलं. त्याने समजावलं, माई मालन, आता जातीपातीचा विचार करू नका. ती वेळ आता नाही. शिवाय आता काळ पण बदलतोया. पर भावकी गाव काय म्हणेल? त्याने चितागती विचारलं होतं. त्याला वाड्यात आसरा दिला तर गाव आम्हाला वाळीत टाकल. माईंना काळजी वाटली. त्यावर आबांनी बैजवार समजावलं. वेळ, सध्याची परिस्थिती, बाळ्या पाटलाचं संकट, जीव, आबरू, गाव, भावकी आणि त्यांचा दुबळेपणा ही भयान संकटाची वेळ आहे. बाळ्या पाटील महाकारस्थानी आहे. त्याला काळीज नाही, त्याचं बळ पण मोठं आहे. आजूबाजूची 10-20 गावं त्याला वचकून आहेत. मी पण थकलोया. विलास शेळपट आहे आणि संभा धाडशी आहे. त्याचा काळीज वाघाच आहे. बाळ्या पाटलाला तो उभा फास्टल, तेवढी ताकद त्याच्यात आहे. तो गुणानं पण चांगला आहे. तेव्हा तुम्ही जातीचा बागुलबुवा डोक्यातनं काढून टाका. त्याला जपा, त्यो तुम्हाला जपल. त्यो हित आहे तवर तुम्हाला तुमच्या केसाला पण धक्का लागणार नाही. ह्या वाड्याकडे कुणी वाकड्या नजरेनं बघायचं नाही. तुम्हा दोघींना त्याच्या मनगटातल्या ताकदीचा अंदाज नाही, पर मला मला पुरं आहे. खोटं बोलत नाही. जेवढा माझा भाकमल्लावर विश्वास आहे तेवढाच विश्वास संभाच्या मनगटावर आहे.
चांगल्याला चांगलंच म्हणावं, मग तो कुठल्या बी जाती धर्माचा का असेना. अगं घोरपडीच्या पोटी जन्मलेल्या नागाला घोरपड समजू नाही आणि चिखलात उगवलेल्या कमळाला चिखल समजू नाही. आबांचं बोलणं दोघांना पटलं, पण त्यांची जात मनातनं जात नव्हती. जातीचा परकेपणा मनात ठाण मांडून होता. पण ही सांबा हित राहण्यासाठीच वाड्यात आला होता याची दोघींना खात्री होती, म्हणून दोघींनी पण नमतं घेतलं. रसिक मित्र हो, हा कादंबरीचा भाग आपल्याला आवडला असेलच, पण तरीसुद्धा पुढचा भाग ऐकण्यासाठी आपण उद्या नक्कीच भेटूया. पण तत्पूर्वी सर्वांना एक नम्रतेची विनंती, ही कादंबरी कुठल्याही जाती धर्माला कमी लेखण्यासाठी किंवा कमीपणा देण्यासाठी नसून ती पुराण काळातील किंवा पाठीमागील काळामध्ये घडत असलेल्या घडणाऱ्या घटनांचा मागोवा घेत नवीन पिढीला समानतेचा मूलमंत्र देणारी ही कथा आहे, कादंबरी आहे. तरी आपण सर्वांनी या कादंबरीला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. आपल्या मित्रपरिवारात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया उद्या पुढील भागासह. नमस्कार.